नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील धामणे गावामध्ये पुतण्यांनी चुलत्याचा खून केला. ही घटना 4 एप्रिल 2025 रोजी घडली आणि या घटनेमुळं खळबळ उडाली की या ठिकाणी जे मयत आहेत ते महादेव भगवान गराडे, ज्यांचं वय 73 आहे आणि ते दोन मूकबधीर जी मुलं आहेत त्यांचा सांभाळ करत होते. त्यांना मूल नसल्यामुळे सर्वात जास्त त्यांची देखभाल करणं, त्यांच्या घरामध्ये असणाऱ्या भावाच्या मुलीचं लग्न करणं एवढी जबाबदारी पेलवणारे जे व्यक्ती आहेत महादेव भगवान गराडे यांचा खून झाल्याबद्दल त्यांची जी पुतणी आहे तिला काही सांगायचं आहे तर तिच्याकडनं तिचे जे मुक असलेले तिचे जे भाऊ आहेत ते काही तर सांगणार आहेत बहिणीशी आणि बहीण कॅमेऱ्याशी बोलणार आहे.
जमिनीच्या तीन वाटण्या झालेल्या होत्या. जमिनीच्या तीन वाटण्या झालेल्या होत्या, ती त्यांना मान्य होतं. ते सारखे भांडायला यायचे, भाऊंवरतीच धावायचे. 5 वर्ष झालं भाऊंवरती आरडाओरडा करायचे. लहानपणापासून त्यांनी आम्हाला वाढवलं, मोठं केलं. मंगेश किसन गराडे आणि त्याचे वडील किसन गराडे भाऊंवरती धावायचे. भाऊंनी लहानपणापासून आम्हाला वाढवलं, आम्हाला सगळ्यांना एकत्र जमवून ठेवलं. सगळे आले गेले सगळे ते करायचे. आई वडील आमचे वारले, आता त्यांच्या मागं आम्ही पोरके झालो. पोरके झालो. त्यांच्या मागे एक पत्नी आहे, तिला ताप म्हणजे अशक्तपणामुळे गोळ्या चालू आहेत. तर न्याय मिळाला पाहिजे. सगळ्यांना जोडून ठेवायचं काम केलं. आमची फॅमिली छोटी छोटी होत चालली आहे. आज चुलते गेल्यामुळे आम्हाला खूप दुःखाचा डोंगर कोसळला आहे आमचा. ते आरोपी जो आहे मंगेश किसन गराडे, तोच भाऊंवर सारखे धावधाव करायचा. आमचे वडील गेल्यानंतर लहानाचं मोठं आम्हाला, किंवा वडील असताना सुद्धा लहानाचं मोठं भाऊंनीच केलं आम्हाला. सगळ्यांसोबत सलोख्याने वागले. तुम्हाला खराब जमीन घ्या, चांगली शेतजमीन आम्ही घेतो, असं त्या आरोपीचं म्हणणं होतं. पण सगळीकडे समान वाटप झालं केलेलं होतं. मूकबधीर त्यांना काही तो किंमत देत नव्हता. सगळीकडे ह्यांचं असं म्हणणं आहे की मूकबधीर असले काय, बोलणारे असले काय, सगळ्यांना समान समान वाटप झालं पाहिजे. असं नाही की मूकबधिरांना तुच्छ लेखलं गेलं पाहिजे, त्यांना खराब जमीन गेली गेली पाहिजे.
हे जे सोपान गराडे यांची जी ही दोन मुक मुलं आहेत, या मुलांचा आधार गेलेला आहे आणि या संदर्भामध्ये जे काही जे खुनाचं कारण आहे की शेती वाटून न देणे, लग्न न जमवणं, अशा संदर्भात ज्या चर्चा आहेत त्यावर काय
त्या ज्या चर्चा त्यांनी शेती वाटप करून दिलं नाही आणि लग्न जमवून दिलं नाही, एकदम खोटं गावात पसरवलं आहे. त्यांनी शेत जमीन वाटून दिलेली होती आणि त्याचं लग्न जमत नव्हतं तर तो त्याचा प्रश्न होता.
कारण त्याचं कॅरेक्टर असेल, काय असेल, त्याच्यामुळे मुलीचे वडील असतील की त्यांनी द्यायला नको म्हणत असतील, पण हे अत्यंत चुकीचं पसरवलं आहे की भाऊ त्याचं लग्न जमवून देत नव्हते. हे जे तुम्ही चुकीच्या घटना चुकीचंच पसरवतोय आरोपी किंवा आरोपीचे वडील नातेवाईक असतील, हे एकदम चुकीचं आहे आणि असं चुकीच्या गोष्टी पसरवल्या गेल्या नाही. आज तुम्ही कुठेही जाऊन विचारा भाऊंचा स्वभाव कसा होता, तर भाऊंचा स्वभाव एक तर अत्यंत मनमिळाऊ होता आणि ते ह्याच्या लग्नाच्या बाबतीत असं करूच शकत नाही, हे मी ठामपणे सांगते. आणि जे तुम्ही चुकीचं आरोपीकडून चुकीचं पसरवलं जातं आहे, जमीन वाटप करून दिली नाही, तर हे चुकीचं आहे. जमीन वाटप करून दिलेली आहे, पण त्यांना त्यांची जमीन कसता आली नाही. त्यांनी का मग तुमची जमीन, स्वतःची जमीन पडून का दिली? त्याच्यात गवत किती उगवलं, तर तुम्ही करायची ना तुम्हाला जमीन जमीन करताना, तर तुम्ही ती जमीन करायची, पोसायची जमीन, तिच्यातून पिकं काढायची. हे लोक मूकबधीर असून ते यांचं एवढं वय झालेलं असून सुद्धा जर ते जमीन करत होते तर तुमच्यात धमक होती तर तुम्ही करायची जमीन, पडून का दिली तुम्ही जमीन, असं मला म्हणायचं आहे. आणि जे तू जो आरोपी पसरवला आरोपीनी पूर्ण गावात आरोपीच्या वडिलांनी की माझं लग्न ठरत नाही, हे एकदम चुकीचं आहे आणि चुकीच्या गोष्टीला खतपाणी गावकऱ्यांनी पण नाही घातलं पाहिजे असं मला म्हणायचं आहे.
काय तुम्हाला न्याय भेटला पाहिजे?
आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. जो आरोपी आहे तो अजिबात सुटता कामा नये, त्याला फाशीची किंवा फाशी शिक्षा झाली पाहिजे किंवा जन्मठेप झाली पाहिजे. जर दिवसा ढवळ्या त्यांनी खून करून जर तो पसवला तर मग बाकीच्या गावासमोर काय निर्माण राहील? दिवसा ढवळ्या केलेला खून जर पसवला जातो तर आम्ही असे गुन्हे केले तर ते आपोआप हमखास पसवले जातील. तर आरोपीला शिक्षा ही झालीच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.